छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, म्हणून आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखतो. परंतु हे स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये ज्या ज्या व्यक्तीनं साथ दिली त्या व्यक्तींकडे दुर्लक्ष करून मात्र आपल्याला जमणार नाही. आदिवासी या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरीवरती झाला त्या शिवनेरीपासून कोणत्याही बाजूला किती कोसांवरती गेलात तरी त्या त्या शिवनेरीच्या आजूबाजूला तुम्हाला फक्त आदिवासींचीच वस्ती दिसून येते. म्हणजे जिथं छत्रपती घडले, जिथं जन्माला आले, जिथं छत्रपती वाढले, जिथं छत्रपती खेळले, जिथं छत्रपतींवरती संस्कार झाले, त्या संस्काराची भूमी आदिवासींची आहे. त्यामुळे छत्रपतींच्या या स्वराज्याच्या वाट्यामध्ये या आदिवासी बांधवांचा खूप मोठा वाटा आहे. आणि तो फक्त स्वराज्य निर्माण करतानाच नाही, तर छत्रपती त्या शिवनेरीवरती जन्माला येण्याच्या अगोदर आणि छत्रपती गेल्यानंतर सुद्धा या स्वराज्याची घडी जर कोणी बसवून ठेवली असेल तर त्यामध्ये सर्वात पहिला आदिवासी होता. या स्वराज्याची उभारणी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सुरतेवर पहिली स्वारी केली. खर तर आत्ताच्या काळामध्ये तेव्हा जी सुरत लुटून आणली तिची परतफेड सध्या केंद्रात बसलेल्या दोन गुजराती करत आहेत, हा भाग वेगळा. पण जी सुरतेची लूट केली त्या सुरतेच्या लुटीवरती स्वराज्य उभं राहिलं. जर सुरतेची लूट फेल गेली असती स्वराज्य उभं राहिलं नसतं. पण त्याच स्वराज्याच्या लुटीमध्ये त्या सुरतेवर केलेल्या पहिल्या मोहिमेमध्ये सर्वात जास्त सहभाग जर कोणाचा असेल तर तो आदिवासींचा होता, तो माझ्या मुकणे संस्थानाचा होता. छत्रपतीच्या रस्त्याने गेले तो रस्ता मुकणे संस्थानातून जातो. सुरतेपर्यंतचा प्रत्येक भाग हा मुकणे संस्थानाची जहागीरदारी आहे. तुम्ही भिवंडीला जा, तुम्ही किनारपट्टीवरती कुठेही जा, तो भाग मुकणे संस्थानाचा होता. छत्रपतींनी मुळातच या सुरतेच्या लुटीचं जर सुरतेच्या लुटीची जर त्यांनी कार्यवाही केली असेल तर ती जर कोणाच्या विश्वासावरती केली असेल तर ती मुकणे संस्थानाच्याच विश्वासावरती केली. म्हणून मी सर्वप्रथम या मुकणे संस्थानाचे निर्माते जायबा मुकणे यांच्या चरणी नतमस्तक होतो.
त्याचबरोबर इथून जवळच असणाऱ्या बाडगीच्या माचीमध्ये अनेक वर्ष इंग्रजांशी झुंज देणारे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, राघोजी भांगरेंना प्राणपणाने जपणारा राया ठाकर, या देशाच्या स्वातंत्र्याची लढाई लढणारे ख्वाजा नाईक, नाग्या कातकरी, या सर्वांसह सर्व क्रांतिकारकांना मी वंदन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे, मुख्यतः आज ज्या हक्क आणि अधिकाराच्या लढाईसाठी आपण इथं आलो ते हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि आमच्यासारख्या पोरासोरांना लढाईला शिकवणारे आमचे बिरसा ब्रिगेडचे संस्थापक, मार्गदर्शक, अध्यक्ष आदरणीय सतीशदादा पेंदाम आणि त्याचबरोबर ही स्वाभिमानाची लढाई लढण्यासाठी माझ्या समोर बसलेल्या स्वाभिमानी आदिवासींना माझा स्वाभिमानाचा कडक जय आदिवासी. तुम्ही इगतपुरी सोडून दुसऱ्या कोणत्याही तालुक्यामध्ये गेलात तरी तुम्हाला आदिवासींच्या समस्या या सारख्याच मिळतील. मग तुम्ही इगतपुरीला जा, अकोल्याला जा, जुन्नरला जा, मावळला जा, खेडला जा, सगळ्या ठिकाणी तुम्ही गेलात तर जवळजवळ या समस्या सारख्याच आहेत. कोणत्याही भागात गेला तर तुमच्या एक गोष्ट लक्षामध्ये येईल, देश स्वातंत्र्य होऊन ऐंशी वर्ष होऊन गेली पण आदिवासींचा एकही प्रश्न आजपर्यंत मुळापासून सुटलेला नाही. प्रत्येक प्रश्न हा घोंगडे भिजत पडलेला आहे. याच आदिवासींच्या जमिनीमध्ये धरणं झाली आणि ही धरणं झालेली असताना सुद्धा धरण उशाला आणि कोरड घशाला ही प्रत्येक तालुक्यातल्या आदिवासींची अवस्था आहे. तुम्ही कुठेही जा, कोणत्याही गावामध्ये जा, तुम्हाला बेरोजगार फिरत असणारा आदिवासी दिसेल. रोजगाराची समस्या सुद्धा तशीच पडलेली आहे. तुम्ही कुठेही जा, प्रत्येक ठिकाणी जमिनीचे सर्वाधिक वाद तुम्हाला आदिवासींचे दिसतील. तुम्ही कोणत्याही गावामध्ये जा, त्या गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला आदिवासींवरती झालेला अत्याचार ऐकायला येईल. भले त्याचा बोबाटा नसेल पण तुमच्या कानाकानामध्ये आदिवासींवरचा अन्याय अत्याचार पोहोचेल. पण या सगळ्याला, या सगळ्या अन्याय अत्याचाराला इथं बसलेला प्रत्येक जण जबाबदार आहे असं मला वाटतं. कारण हक्क हा रडून मिळत नसतो, त्याच्या विरोधामध्ये आवाज काढायला आपण कमी पडत आहोत. आणि जोपर्यंत हा आवाज आपण काढीत नाही तोपर्यंत आपल्याला आपले हक्क आणि अधिकार मिळणार नाहीत. तुम्ही इतिहास उगाळून पाहिला तरी हाच हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी याच भूमीमध्ये राघोजी भांगरे जन्माला आला, याच भूमीमध्ये राया ठाकर जन्माला आला, याच भूमीमध्ये ख्वाजा नाईक जन्माला आला, याच भूमीमध्ये माझी रुक्मिणी खाडे जन्माला आली. आणि तोच अधिकार मिळवण्यासाठी, तीच न्यायाची लढाई लढण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा लढावं लागेल, भांडावं लागेल, जमिनीवरती रस्त्यावरती उतरावं लागेल. जी गोष्ट करावी लागेल ती प्रत्येक करावी लागेल, अन्यथा फक्त मेळावे घेऊन आणि इथं येऊन आपले अधिकार, आपले हक्क आपल्याला मिळणार नाही. आज या इगतपुरी तालुक्यामध्ये जरी प्रश्न पाहिला, आज इगतपुरी तालुक्यामध्ये अनेक धरणं आहेत, पण आजही त्या धरणांचं पाणी बाकीच्यांना मिळतं पण आदिवासींना मिळत नाही. आज इगतपुरी हा तालुका मुंबई आणि नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि या नाशिक आणि मुंबईला जोडणारा भाग असताना सुद्धा इथला आदिवासी बेरोजगार कसा राहतो हा प्रश्न मला पडतोय. आज इथल्या जमिनीचे भाव गगनाला भिडत असताना याच जमिनीवरून आदिवासींना टार्गेट करायचं काम इथं चालू आहे. आज आम्हाला शिक्षण मिळू नये म्हणून इथलं सरकार मायबाप सरकार काम करतंय आणि त्याचाच परिपाक मध्ये आज इतकी वर्ष झाली पण या इगतपुरी तालुक्यामध्ये आदिवासींच्या पोरांना हॉस्टेलला जागा मिळत नाही. आज प्रत्येक गोष्टीला न्याय मिळवायचा असेल, हक्क अधिकाराचं रक्षण करायचं असेल तर या ठिकाणी नवविचारांच्या नेतृत्वाची गरज आहे. चौथी, सातवी आणि आठवी पास तुमचा एकही प्रश्न सोडवणार नाही, आजपर्यंत सुटला नाही, इथून पुढेही तो सुटू शकत नाही. तो जर सोडवायचा असेल, तो जर मिटवायचा असेल तर आज कोणीतरी म्हणलं आज एकविसावं शतक चालू आहे, एकविसाव्या शतकाकडे एकविसाव्या शतकाच्याच नजरेनं पाहणारं नेतृत्व इथं उभं करावं लागेल. अशिक्षित अडाणी नेतृत्व आदिवासींचे प्रश्न कधी सोडवू शकत नाही. आज एकोणीसशे ऐंशी सालामध्ये आमच्या आदिवासींचा विकास म्हणजे रस्ते आणि लाईट होता. आता दादा माझ्या आधी बोलले का आपण डिजिटल झालं पाहिजे. दादा डिजिटल कधी होणार? एकोणीसशे ऐंशी सालामध्ये आदिवासींच्या विकासाची व्याख्या रस्ते आणि लाईट होती आणि एकविसाव्या शतकातही आदिवासींच्या विकासाची व्याख्या रस्ते आणि लाईट असेल तर आदिवासींचा विकास होणार कधी? आणि मला तर वाईट याचं वाटतंय, आमचं नेतृत्व करणारे सुद्धा त्यांच्या मांडीला मांडी लावून आदिवासींचा विकास म्हणजे रस्ते आणि लाईट आहेत असं म्हणतात. आज आमच्या विकासाकडे एकविसाव्या नजरेत, एकविसाव्या शतकाच्या नजरेतून पाहिलं पाहिजे. आज आमच्या पोरांना रोजगार मिळायला पाहिजे, आमच्या शेतीला पाणी मिळायला पाहिजे, आमच्या पोरांना शिक्षण मिळायला पाहिजे, तेव्हा आमचा विकास होईल. पण या आमच्या विकासाकडे मात्र डोळे झाक केली जाते आणि मग दरवेळेला दरवर्षी जोपर्यंत विकासाकडे पाहण्याची आपली दृष्टी बदलत नाही तोपर्यंत याच नाशिकामध्ये या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येऊन सांगणार आदिवासींना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. आणि हे पन्नास वर्ष आदिवासींवर इथून पुढे ऐकावं लागेल जोपर्यंत आपण आपल्या हक्काच अधिकाराची लढाई लढत नाही. खरं तर आदिवासींना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे म्हणजे नक्की काय केलं पाहिजे हेच मला कळत नाही, कारण या सर्वांच्या नजरेत आदिवासींच्या विकासाची व्याख्याच वेगळी आहे. आजही आदिवासींना ताडपत्री, पिठाची गिरणी, स्मशानभूमी, बँजो पार्टी, समाज मंदिर आणि घरकुल दिलं म्हणजे आदिवासींचा विकास झाला.
ही या सरकारच्या नजरेत आदिवासींची असणारी विकासाची व्याख्या. अरे धरणं आदिवासींच्या जागेत बांधायची, पण त्याच धरणाचं पाणी चाळीस वर्ष उलटून सुद्धा आदिवासींपर्यंत पोहोचू द्यायचं नाही, हा आदिवासींचा विकास आहे. आदिवासींच्या विकासासाठी दरवर्षी या महाराष्ट्र सरकारकडून आर्थिक नियोजनामध्ये, बजेटमध्ये पैसा टाकला जातो, पण चार महिने झाले का आदिवासींच्या बजेटचा पैसा काढून दुसऱ्याच खात्याला वळवला जातो. हा आदिवासींचा विकास आहे. आज या आदिवासींच्या विकासामध्ये पेसा कायद्याचं सगळ्यात मोठं महत्व आहे, परंतु याच पेसा कायद्याला जर कचऱ्याची टोपली कोणी सुरुवातीपासून आजपर्यंत दाखवली असेल तर ती या सरकारमधल्या मंत्र्यांनी, पुढाऱ्यांनी, आमदारांनी दाखवली. हा आदिवासींचा विकास आहे. आज किती वर्ष उलटली, अधिसंख्य पदांवरती आमचे बोगस स्थान मांडून बसलेत, पण त्या बोगसांना उलट संरक्षण देणे हा आदिवासींवरचा विकास आहे. आज इतरांच्या रोजगारांच्या छोट्या छोट्या संधी निर्माण होतात, पण आदिवासी तालुक्यांमध्ये आदिवासींचे आमदार असताना एकाही तालुक्यामध्ये आदिवासींसाठी एम I D C होत नाही. हा आदिवासींचा विकास आहे. आदिवासींच्या जागेमध्ये धरणं बांधली जातात, त्या धरणांमध्ये बागायत पिकवली जाते आणि त्याच बागायतीमध्ये आदिवासींना भिकारी म्हणून उभं केलं जातं. हा आदिवासींचा विकास आहे. ह्या सगळ्या विकासाकडे आपण कधीतरी डोळे उघडे ठेवून बघणार आहोत काय, तरच आदिवासींच्या विकासाची व्याख्या बदलेल. अन्यथा एकोणीसशे ऐंशी मध्ये तीच व्याख्या होती आणि दोन हजार चोवीस संपला तरी पुढे जाऊन आदिवासींच्या व्याख्या विकासाची व्याख्या हीच असणार आहे. पण ह्या सगळ्याकडं या आधी या सगळ्याकडे डोळे उघडून पाहिला माझा सुशिक्षित आदिवासी तिथं उभं राहिला पाहिजे, परंतु तो मात्र डोळे झाक करतो आहे आणि जोपर्यंत तो त्याची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत मला वाटत नाही आदिवासींना आदिवासींचे हक्क आणि आदिवासींचे अधिकार मिळू शकतील. आज हे अधिकार आणि हक्क मिळवायचे असतील तर ज्या संख्येने आपण इथं आलो त्याच संख्येने, त्याच तडफेने, त्याच निष्ठेने आपल्याला या अधिकाराच्या लढाईत उतरावं लागेल, तरच ही लढाई लढली जाईल. सतीश दादा नेहमी सांगतात, ही शेवटच्या पिढीकडून शेवटची पिढी वाचवण्यासाठी शेवटच्या पिढीकडून चाललेली शेवटची लढाई आहे आणि ती लढाई तुम्ही सर्वजण लढाल असा मला विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. मला दिलेल्या संधीबद्दल आयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो. जय आदिवासी.